पाथर्डी तालुक्यातील मोठे येथील शेतात काम करणाऱ्या विधवा महिलेला शिवीगाळ करत मारहाण करून अब्रू लुटण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गणेश दहिफळे आणि ज्ञानेश्वर घुले विरोधात महिलेनं पोलिसात विनयभंगाची फिर्याद दाखल केली आहे. पीडित महिलेला जमिनीच्या वादातून भावकीच्या लोकांनी मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. याबाबत पोलिसात तक्रार करूनही संबंधितांवर कारवाई करण्यात आली नाही. याबाबत पीडित विधवा महिलेनं अधिक माहिती दिली आहे.
कांदे कापीत होते रानामध्ये, बाया लावल्या होत्या. तो आला खाली, माझ्या आईला म्हणतो माझं नाव कम घातलं, माझ्या आईचं नाव कम घातलं. तर मी म्हणलं तू माझ्या आईचं कम नाव घातलं म्हणलं, ती पाहुणी ही पाहुणी म्हणलं, तुझी आई कशाला अगोदर आली होती? तर ते म्हणतो माझी आई नाही आली पण नाव कशाला घातलं. तर लगेच मला शिवेगाळ करायला लागला, हानमार करायला लागला. मग मी त्यांनी साडी धरून ओढली आणि मग मी पळाले. त्यांची साडी माझी फेडून घेतल्यानंतर तर माझ्या दगडाने एवढ्याने हाणलं मला, दगड लागली माझ्या पाठीमध्ये. मग मी पळाले वड्याने, चप्पल नाही काय नाही, काट्या कुट्यातून. आणि लोकांचं घर एक स्वयंपाक खोली होती, तिथं उभा राहिली. उभा राहिल्यानंतर ती खोली उघडी दिसली, घरात शिरले आणि घर लावून घेतलं त्यांचं. ते लोकांनी मला घरात काय राहू दिलं नाही, मला बाहेर काढून दिलं. ते म्हणले बाजरीत लप, इथं थांबू नको, कारण तुला मारतील ही लोक, आम्हाला येऊन पण मारतील. मग मी तिथं त्यांना म्हणलं फक्त दहा मिनिटं मला जागा द्या, दहा मिनिटांनी मी जाईन इथून, फक्त अंधार पडूस तर मला इथं राहू द्या. तर त्यांनी मग मी बाहेर गेले, एक मैत्रीण बोलून घेतली. मग मी आठ वाजेपर्यंत नदी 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 नदीनी पाण्यातून देवीपर्यंत आले. आणि तिथून पुढे असे धमके द्यायचे, हानमार करायचे, म्हणजे तुला मारून टाकू तू दिसली का. आठ वाजेपर्यंत ते असे हिंडायचे मला बघत बघत, डोंगरावर जायचे, कुठं गेली कुठं नाही असे बघायचे. तर मी लपून बसले. मिलिटरीमध्ये आहे, ते म्हणतो मला तीन खून करायचे अधिकार आहे, गणेश शिवदास म्हणतो दहिफळे आणि ज्ञानेश्वर घुले. ते म्हणतो मला तीन खून करायचे मोबाईल, मी तुला मारून टाकणार आहे, तू शेती सोडून द्यायची, इथं यायचंच नाही अजिबात, तर राहायचं नाही. माझे मालक बारा वर्ष झाले वारलेले, त्यांनीच मारले ना, आता तुला पण मारू म्हणते, तर तुला पण जगू देणार नाही, तू कशाला इथं येते. दोन एकर शेती बळकून घेतली, त्याचा रुपया दिला नाही आम्हाला. कारण त्यांनी फसून हे करून हानमार करून मागच्या वेळेस असंच केलं. मुलाचे सही अंगठे घेतले माझ्या, तर त्याला म्हणलं आता विहीर नाव करून दे, माझी शेती दे, तरी म्हणतो तुला काहीच भेटणार नाही, तो इथं राहायचंच नाही, आला का लगेच मारतो.
विशेष म्हणजे गणेश दहिफळे आणि ज्ञानेश्वर घुले दोघेही आर्मीमध्ये सरकारी सेवेत आहेत. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.